मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की महिलांसाठी असलेल्या लाडकी बहीण योजनेत तब्बल चौदा हजार पुरुषांना लाभ मिळालाय? होय, ऐकून धक्का बसेल, पण हे खरं आहे. आणि एवढंच नाही तर सव्वीस लाख महिलांचे पैसे सध्या अडवले गेलेत. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना म्हणजे प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार. उद्देश होता महिलांना आर्थिक मदत मिळावी, स्वावलंबन वाढावं. पण गेल्या काही दिवसात या योजनेत असे गैरप्रकार उघड झालेत की संपूर्ण महाराष्ट्र आश्चर्यचकित झालाय. सरकारच्या तपासणीत हे समोर आलं की तब्बल चौदा हजार पुरुषांनी या योजनेतून पैसा घेतला. सव्वीस पूर्णांक चौतीस लाख महिलांचे पैसे थांबवले गेले, कारण त्यांचा पात्रता पडताळणीमध्ये गोंधळ झाला. एवढंच नाही तर सात पूर्णांक सत्त्याण्णव लाख महिलांनी घरातील तिसऱ्या चौथ्या सदस्य म्हणून अर्ज केला, जे नियमांच्या विरोधात आहे. काही प्रकरणात महिलांनी वयोमर्यादा मोडूनही लाभ घेतला, तर एक पूर्णांक बासष्ट लाख महिलांच्या घरात चार चाकी असतानाही पैसा जमा झाला. इतकं असूनही नाशिक जिल्ह्यात तब्बल नऊशे सत्तर महिलांनी स्वतःच आपलं नाव यादीतून काढून टाकलं. यामुळे सरकारचा हजारो कोटी रुपयांचा अपव्यय झालाय. ajit pawar यांनी स्पष्ट केलंय की सरकार हा पैसा परत घेणार आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय की योजना बंद होणार नाही, उलट या योजनेतून लाखपती दिदी तयार करण्याचा सरकारचा संकल्प आहे. म्हणजे पात्र महिलांपर्यंत लाभ नक्की पोहोचेल असं सरकार सांगतंय. पण खरा प्रश्न असा आहे की सरकारला खरंच इतके पैसे परत मिळवता येतील का? आणि या योजनेचा खरा फायदा गरजू महिलांपर्यंत पोहोचणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्की कळवा कमेंट्समध्ये.